छत्रपती शिवाजी महाराज जयंती व कर्मवीर मामासाहेब जगदाळे जयंती निमित्त विविध कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बार्शी, जिल्हा सोलापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज व कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या जयंतीनिमित्त आदेश बांदेकर प्रस्तुत खेळ मांडियेला या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज व मामासाहेब जगदाळे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस सिने कलावंत आदेश बांदेकर व लोकसभा सदस्य खासदार ओमराजे निंबाळकर, माजी मंत्री आनंद यात्री, दिलीपरावजी सोपल साहेब, माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बारबोले, तालुका शिवसेना प्रमुख प्रवीणजी काकडे साहेब, नागेश अण्णा अक्कलकोट यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर धाराशिव लोकसभेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सिनेस्टार आदेश बांदेकर यांचा यावेळी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच माजी मंत्री दिलीप सोपल साहेब यांचाही यावेळी बार्शी तालुका शिवसेना प्रमुख प्रवीणजी काकडे साहेब यांच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर खेळ मांडियेला आदेश बांदेकर प्रस्तुत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी मजेशीर खेळ, किस्से, गप्पा गोष्टी, धमाल गाणी, संगीतपर डान्स, चटपटीत प्रश्न उत्तराच्या बक्षिसाची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अनेक स्पर्धकांना पैठणी साडी व विविध प्रकारची पारितोषिकं यावेळी देण्यात आले. बार्शीकरांसाठी आजचा आनंदाचा दिवस, प्रत्येक माता भगिनींना आनंद यात्राच भरली असा उत्साह निर्माण झाला होता. शेवटी उपस्थित हजारो माता भगिनींचे व मान्यवरांचे खासदार ओमराजे निंबाळकर व माजी मंत्री आनंद यात्री दिलीपरावजी सोपल साहेब यांनी आभार मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहर प्रमुख दिनेशभाई नाळे, जिल्हा संघटिका मंगलाताई पाटील, युवती तालुका प्रमुख रज्जी पाटील, युवसेना युवासेना तालुका सरचिटणीस जीवन काकडे, युवासेना शहर प्रमुख सचिन चव्हाण सह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पदाकारी पदाधिकारी व आनंदयात्री दिलीपरावजी सोपल साहेब यांच्या मित्रमंडळाच्या वतीने विशेष परिश्रम घेण्यात आले. पी एम न्यूज करिता मी राम बिडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, बार्शी, जिल्हा सोलापूर.